बातमी आहे निलंगामधून. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलंगा बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांची भेट घेऊन आमदार निलंगेकर यांनी संवाद साधले. यावेळी वकील बांधवांचे प्रश्न समजून घेत आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी येणाऱ्या काळात आपल्या सर्वच समस्या दूर करण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. निलंगा सत्र न्यायालयाच्या नव्य इमारतीसंबंधीच्या विषयावर सर्वांशी चर्चा करून लवकर इमारतीच्या बांधकामाला सुरुवात होईल, अशी ग्वाही आमदार यांनी दिली. तसेच यंदाची निवडणूक ही राज्यासह आपल्या मतदारसंघासाठी देखील अत्यंत महत्त्वाची असून सर्व वकील बांधवांनी नेहमीप्रमाणेच विकासाची भूमिकेला पाठिंबा देत येत्या 20 तारखेला भाजप महायुतीलाच मतदान करावे, असे आवाहन सर्वांना निलंगेकर संभाजीराव यांनी केले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष बालाजी हडोळेजी, सचिव अभिजितजी बिराजदार, शकीलजी पटेल, हेमंतजी गायकवाड, CJ सबनीसजी, GT Deshmukhji, Gopalji Ingale, जशूजी सबनीस, राघवेंद्रजी कुलकर्णी, प्रसादजी जवळेकर, जयंतजी देशपांडे, सुनीलजी माने, अजितजी पौळ, अमरजी हत्ते, अनिकेतजी सबनीस, JB Suryavanshi ji, US Jadhavji, VV Kulkarniji, AD Waghmareji, सुलक्षणीजी Dhairya, TV Patilji, GR Salunkeji, TB Shindeji, Madhavji Walande, SM Patel, MR Jagtapji यांच्यासह बहुसंख्य सदस्य उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.